तर नाना, हे काम बांधकाम केलं हे योग्य आहे का नाही?
योग्य म्हणजे हाय, पाण्यासाठी हाय, पण जनावर पाणी पिल म्हणून नाही. यात जर का सरलं ना, माणूसच जर का सरलं त्यात वर येताना धरायचा आधार काय तेव्हा?
हा, पण पाणी कसं चाललंय?
यात म्हणजे ससा नको पाणी प्यायला. एखादा जर ताण आला नाही ना, तर ससा सुद्धा पाणी नाही पिणार.
हा,
माकड आला तरी पाणी नाही पित. माकड एखाद्या पाण्यात उडी मारून पण जाईल.
माकड चालक आहे.
आता हे डुकार झालं, आपली बकरी झाली, गाय गोरू झाली, ती काय उडी मारायची त्याला?
नाही ना,
ते पडायचं खाली आतमध्ये.
पडणार.
त्या दिवशी एक बकरं पडलं, ते मला पण आता काय हे शेवाळ लागल्यामुळे घसारतं या उचलून काढलं.
उचलून काढलं.
काय सांगायचं
म्हणजे असं बांधकाम झालं नाही का?
नाही तर काय आहे, पहिलं जुनं जे होतं ना, जुनं भारी होतं.
हा, आता म्हणजे मातीचं.
जुनं कसं मातीचं होतं ना. हा, त्यात काय जनावर असो काय असो तरी वर निघायचं, माणूस सुद्धा वर निघायचं किंवा माणूस सुद्धा पाणी प्यायचा. आता तसा मार्गच नाही अजिबात राहिला, लय अवघड झाले.
नाही ना.
ठीक आता बकरी पण गेली पुढं, पाण्यासाठी पळत्यात या, लय परिस्थिती अवघड आहे.
तर आता हे.
हा पळू व्हायचं आता मोर बकऱ्या का. औ! हू! हा! I, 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 काय करू बाबा?
ह्यो गावठी आंबा.
हा
आता हे लोक काय करतात, तार कंपाऊंड मारतात, त्यात आंबा त्या लावत्यात, त्याला औषध लय हजार गोष्टी करतात.
हा
आता बघा ह्यो रानातला आंबा आहे, ह्याला औषध नाही, पाणी नाही, काही नाही. बघा मित्रांनो, ह्यो किती मोहर आलेला आहे.
भरपूर आलाय.
हा, मग ह्यो एवढ्या या जंगलात मग आंबा आहे, ह्याला बघा इतका मोहर आलेला आहे. आणि जेवढं पालन पोस करतात ह्याला कधी मोहर तुम्हाला दिसतोय का?
मग त्याला बारक्या पोराने जपते ते.
हा, पण ते नाही येऊ शकत. का नाही येऊ शकत? ह्यो रानातला आंबा आणि ह्यो खायला पण इतका चविष्ट लागतो का तो बिन पाण्याचा बिन मेहनतीचा. बघा ह्यो कसं काय मोहर आहे.
लागलं बारकं बारकं आंबा ते काय
हे बघा, हे आंब लागलं. अशी आता हे गावठी आंब्याची परंपरा आहे. आणि लोक हे पहिले गावठी आंबाच खायची, आता निघलाय कलबी आंबा, हापूस आंबा. ह्या चविष्ट आंबे बघ, ह्याला लय चव, ह्याला लय चव.
ह्याला
बघा ना कसा गजगजीत भरलाय. अजून महिन्या पंधरा असेल ना, आता बारीक बारीक आंबा लागला ह्याला पूर्ण.
हे आज हे काय हिरवं फुटलं आता यात.
हे आता ह्याला बोलतात याला माही चालू झाली उद्यापासून माही. त्याच्यामुळं आता ही चैती पाला फुटली न जसा ह्याला मोहर येतो ना, तसं हे जुना पाला घालणार नवीन पाला निघतो याला.
हा
हे का आता हे पूर्ण निघायला लागला. हे बघा, हे असा गजगजीत झाला का नाही? म- माणूस कसा, जनावर झालं, माणूस झालं, सर्प सुद्धा आता ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात कातण टाकतो. कातण टाकला की तो त्याचा जन्म नवीन होतो. तसं आता ह्याचा ज- अख्खा आज चार महिन्याचा पाला खाणार आणि पुन्हा पाला तयार होणार, म्हणजे ऑटोमॅटिक पाला तयार होतोय बघा याला.
हिरवागार
हा हिरवागार पाला तयार होणार.
देवानेच घडवलं म्हणा.
हा देवाचा गट नाही.
काय करते रे?
आता हे काय बाबा, भूक लागली बा, कालवण नाही राहिला, आता करते वाईस.
कशाचं?
तुम्ही यायचं मग काय माहित. करती सोयाबीन बिबीन काय वशेट बिशेट खात नाही म्हणल्यावर सोयाबीन बिबीन लावते ना खरा.
आणि काकी काय करून आली?
हम्म.
काकी काय करून आली?
आलो आईज गेलतो या शेतवाल्याकडे, आणलं वाईस तांदूळ, ते घेतलं थोडं थोडं.
हां,
ते म्हणला तुम्हाला कोणी सांगितलं बसवायला. आता वांगर ती सांगितलं ना, आता म्हणतोय कायला बसला. मग बसलो, दिलं मग त्याने कसं तरी आपलं म्हणला तसा, पण त्याने दिलं. दिलं तर आलं. मग आता हे घेतलं थोडं थोडं आणि बसली सावलीला. आता उठायचं, आता मग टाईम झाला तिच्या जायचा.
आलं बाबा शेतकऱ्याहून मागून शेत कसा बसल्याला आखूनचा कसा आणावंच लागतो. कर्म आहे ना आपला देव.
मग ते करावंच लागतो. आता सावली खालनं उठलं की मग लागलंच ते धंद्याला. कशी कामवाल्याची दुटी चालू होती, मग तशी ती आमची दुटी झाली मग चालू. कुठं पाणी, मग कुठं ती वाघर द्यायची बकऱ्यांना. का तर ती बकरी आता मेंढरं बसत नाहीत ना, मग ती वाघर दिल्यावर बसते तर काय हालत्यात काय. पहिला वाघरे होते वय रानात, मोकळ्याच बसायच्या कुणाचं पण. आता झालं सगळ्यात बदल. बकरी बी नाही आता काय राहिली पहिल्यासारखं, खाणं नाही राहिलं त्यांना व्यवस्थित. याला धरीना तरी असलं हाय, पण त्याला काय ती टाकून पळते ते मोर. असं
कोणाला तरी काय चव राहिली पहिले सारखी, काय नाही चव राहिलं राहिली.
आपोआप कोकान बी बुडाय करतो या.
बकरी बकरी बनवावं लागते मस्त.
आता इथनं वर गेलं ना, या पाणी लागलं तर ते वरल्या डोंगरापर्यंत पाणी आहे. आता खाली मेंढरात पाणी आहे, म्हणजे वा असे पाण्याच्या कडे इथं मेंढर, इतकं पाणी आहे इथं. त्यांनी खायचं काय,
पाणी कुठून आहे? डोंगरातून येतोय वरून.
त्या डोंगरातून पाणी येतं या. या तिथं खाली मग असं तीन असं तीन फाटे आहेत ना, तिकडं जाते काय मग इथं मधी नदीला वाहिलं, इकडं केनीला इकडं वाहिलं.
दराने दराने
असं मांडवणं गाव म्हणून आहे, तिकडं पण सोडलंय आता. काय आता चाललंय, कुणाचं भिजतंय तिकडं भिजतंय, जातंय वळून इकडं जातंय. काय चेअर भिजत्यात तर चेअरवर राहत्यात, भिजायला लागली तर मग चांगलीच भिजत्यात. तिथं आपल्या मेंढराचं चरायचं आहे तिथं ती चांगलीच भिजली. अशी जिथं माल टेप आहे तर ती नाही रा- वाळून गेली ती, त्याला काय पाणी पोचलं नाही.
यंदा काय मागणं पाऊस पडलाय, रान फार वाळली.
पाऊस पडल्यावर दरवर्षी भर असतो दिवाळीला.
यंदा हे पाऊस पडला नाही त्याच्यामुळं लगेचच थकासलंय आता. वक वकी दिसायला लागले आणि लय वाईट.
डो डोंगराच्यावर गाव आहेत का कसली?
गाव आहे ना तिकडं वर. आता ते आपल्याला काय माहीत, आता त्या डोंगराच्या पड्याला असेल गाव.
आणि टाक वय कळक राय गाव आहेत ना अशी मावळाची.
खंड टाकू म्हणतात, पण आता ते तिकून दिसतात बरं का. आणि लईशी आपण ते बघाय म्हणजे येत पण नाही. काय काय जात्यात पार इकडं, येतात मेंढरं बी घेऊन चरायला वरण तशी, पण आम्ही नाही लय जात तिकडं. पण म्हणतात खांड टाक.
समंदर आलंय ना, समंदर पार या डोंगराच्या निम्मा खाली उतरलं.
त्या डोंगराने लोक आहेत का राहायला?
डोंगराच्या वर इथं आता डोंगराने कोण येतं? कंपनीने आहेत ना ते पाईपलाईनीच्या ते वर कडेने जायला वर सेंटरला.
हे आता उन्हाच्या बाया करतील का आताच्या स्वयंपाकाच्या उन्हाच्या? मग बघ आता हे कसलं वरण ऊन वायलं, चुलीचे हाय वायली तरी तिथं आता चुली मोर बसणं आहे, चुलती बनवायचं तर काय करायचं? हे आताच्या पोरी बनवत्याल का?
काय?
बाळेवाणी आहे हाय असं.
हम्म.
ते बारीक वर करण्यात बसते.
पाणी लागलं पियाला.
भाजिया.
हा, हे लागला बाजा पाणी पियाला.
तर इकडं आपला बिबट्या पाण्यामध्ये बसलाय. तर आता हे पाणी म्हणजे भात लावण्याकरता सुटलेले नाही का ना?
हा, आता भात लावतील लावतील म्हणजे आधी रोप टाकणार. कांद्याचा रोप कसं टाकतो?
हा
आता एवढा एवढा जागा करणार, खळभर जागा करणार आणि तेच रोप टाकणार. मग ते महिना दीड महिना ते रोप राहणार.
हा
काय चाळीस पन्नास ते रोप येतात लावायला. मग ते उपटायचं असं कांद्यागत, हे का असं
बरोबर ना?
उपटून काय करायच्या, भाजीच्या पेंड्या कशा बांधतो आपण मेथीच्या भाजीच्या अशा बांधायच्या आणि मग ते अशा टाकून द्यायच्या फुकून फुकून फुकून.
हा हा
मग अशा लावीत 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 जायचं ते.
पण त्याला अजून दोन महिने झाले.
तर म्हणजे आता हे
कुठलं पाणी तर नांगरटी होणार.
हे आता नांगरायचं, आता याला ओलं चांगलं ओलं झालं याला नांगरायचं, नांगरलं की मग आता याला ह्याच्यात मग राप टाकायचा. बरंच म्हणजे अजून आहे त्याला मेहनत. आणि मग भात लावायचा. आणि बघू शकता आता हे जिकडं तिकडं पाणी सुटलंय. मेंढराचं चरायचं म्हणजे आता भरपूर हाल व्हायला लागल्या ते, कारण आता नाही त्या जमिनीतनं सुद्धा पाणी शिरायला लागलं. बघू शकता कोणाका कोणाका आपली मेंढरं पांगल्या ते काय करता आता पाण्यामधून.
पण आता बकऱ्याची अडचण आली आता सारी. बरं का, आता बकऱ्याची अशी अडचण आली की चरायला जागा नाही राहिला ना, वल्यात काय बकरी चरत नाही का?
म्हणजे वऱ्याच म्हणजे एक प्रकारचा पाऊस पडल्या की तरा झाली,
हा पाऊस पडल्या की तरा झाली. बघा हे पाऊस याला ह्या काय होतंय आता हे बघ, हिला म्हणतात मारबिटी, बांब म्हणतात आणि मारबिटी म्हणतात, मग तिला तिला पाण्यात जमत नाही, तिला नाही ती जळून गेली बघा.
पाणी जमत नाही ना. हा औषध मारलं ते.
हा म्हणजे कसं आपण तणनाशक मारतो असं झालं तिला.
हा
आता इथून पुढं काय होतं, फक्त ऊनच पाहिजे होतं.
फक्त ऊन.
जसं जसं ऊन असतं ना तसं तसं तिला म्हणजे नवती आली अशी तुरा फुटला असता.
हा आता काय तास झालंय,
नाही नाही तिला ती आजारी झाली, आजारी झाली का ते पाण्याचं तिथं जमत नाही.
आजारी दोष आहे पक्का तिचा.
हा
बघू शकता अख्खं जळायला लागलं.
म्हणजे काही का पिकाला म्हण किंवा झाडाला म्हण ते जमत नाही तसं. वाय खरं.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता आता बसलोय सावलीला, हे असं झाड आहे आणि एक असं झाड आहे, या सावलीला असं निवांत बसलो या. तर इकडं आपली गाय पण पेंडा खाती, लय पेंडा, जी पेंडा पण भेटत नाही तरी पण असा कोणाकोण पण मागून आणावा लागतो. त्यामुळं जरा त्यांची पण लईच बेकार अवस्था चालू आहे. काही ठिकाणी त्यांना चराय असतंय तर काही ठिकाणी नसतं या, त्यामुळं हे असं सहन करावं लागतं. कारण चराय असतं नसतं त्यावेळी त्यांना जोपासणं हे आपलं काम आहे, काहीतरी करणं हे जरुरी आहे आपलं, आणि आणून त्यांना घालणं हे आपलं हे काम आहे. तर आता ही मेंढरं सकाळच्या बारी हलत्यात, त्यामुळं त्यांना असं ध्यान ठेवावं लागतंय जरा, शिकून तिकडं तिकून इकडं पळत्यात ती. कारण हे आता माहीचा महिना, तर या माहीच्या महिन्याला कसं असतं, तर आता माई निघली की पूर्वी नाना सांगायची हाऱ्या चालू राहायच्या, म्हणजे हाऱ्या म्हणजे जेणेकरून आपण सकाळचा नाश्ता करतो, तो नाश्ता त्यांना द्यायचा दररोज, म्हणजे चाराय न्यायची, चारून आणायची. तर आता मग पहिल्या गत राहिलेलं नाही, कारण दिवस बदललं, काळ पण बदलला. त्यावेळेस ज्या वाड्या होत्या त्या वाड्यात फक्त चार ते पाचच घर राहायची आणि आता त्याच वाडीत शंभर दोनशे तीनशे घर झालेले आहे प्रत्येक ज्या मोठ्या वाडीत असताना. तर त्यामुळं सगळं चेंज झालेलं आहे. आणि ज्या रानात बकरी बसायची चारायची त्या रानात सर्व जागीच होतं आणि आता तीच रानातनं रिसोडा झाल्यात, मोठं मोठं बंगलं झाल्यात, त्यामुळं बकरीला चराय जागा नाही राहिल्या. चार दोन राहिल्यात त्यासुद्धा वशाडीत म्हणजे भातं लावत नाहीत असं झालेलं आहे ते. त्यामुळं आता सावलीला बसलोय. आणि आता हा माहीचा महिना, माहीच्या महिन्यात काही ठिकाणी आता दुष्काळच पडला आहे. आता विहिरींना पाणी नाही राहणार आपल्या गावाकडं पुणे जिल्ह्यात. तर आता मग इकडं तसं नाही, आपल्या गावाकडं दुष्काळी भाग असतो आणि ह्या ठिकाणी पावसाळ्यात तर पाणीच असतं, पण उन्हाळ्यात पण पाणी असतं. कारण तर आमच्या इकडं डॅम आहे मोठा, तर तो डॅम म्हणजे तो डोंगर आहे, त्या डोंगराच्या पलीकडं तर तो डोंगर दिसत असेल लय लांब आहे, कारण त्यापासून आम्ही दुकाड झाले सर्व. तर मग त्या डोंगराचं म्हणजे कसं आहे, जरी तीन ते चार वर्ष जरी पाऊस नाही पडला तरी आम्हाला पाणी काय हलणार नाही, त्यामुळं अख्खं पाणीच पाणी योगा पाण्या मागणार. त्यामुळं आता झाडाला पालवी हेतून मागं जी दिवाळीपासून जी आळीकडं जी माळाने आणि गवतं होती ती गवतं जळली, ती गवतं जळून पाला पण जळला आणि पडला. तर आता ह्याच्यावरून नवीन पालवी फुटली अशी, हे बघा हिरवगार पालवी फुटली आणि प्रत्येक झाडाला आता पालवी फुटायला सुरुवात झाली, कारण त्यांचं पण दिवस बदललं असं झालेलं आहे. आता माईला नाना तात्या गेल्यात, सर्वी माईला पळालेली इथं, कारण आपली जी कुळदैवत देवी तिकडं सर्वी गेलेली आहेत. आणि आता मेंढराकडं आम्ही दोघंच आहे, काकू मी, आणि बिराडाव पण लक्ष ठेवावं लागतं, कारण कुत्री भरपूर मोकाडी, चार दोन जी कुकरी त्यांच्यावर पण ते हल्ला करू शकतात जरी नाही ध्यान ठेवलं. आणि आपली कुत्री जी असतात ती कुत्री म्हणजे त्यांच्यावर जेणेकरून ती ऊन लागायला लागले की झोपतात, सावली आता गार गावली की उकारत्यात आणि झोपतात, त्यामुळं मग ती गपचीप येऊन हल्ला करतात, त्यामुळं मग घरी लक्ष ठेवावं लागतं. या आता ऊन पण भरपूर व्हायला लागले आणि जरा सावलीला मेंढरं बसले ते आता काय सावलीला बसल्या तर मी पण सावलीला बसलोय. यो पोलीस यो बघा, असा इशारा द्यावा लागतो तेव्हा त्याला कळतं सर्व. आतापासूनच सवय लावावं लागते असल्या मुख्या प्राण्यांना. तर आजचा आमचा मेंढरामागचं वातावरण तुम्हाला मी दावल. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आवाज जरा चेंज झाला आहे कारण घसा बसला आहे, जरा समजून घ्या.